दादा, सुषमा अंधारेंना एक आरोप लावलेला आहे का मेडिकल नाही झाली संकेतची, काय म्हणणार?
अरे बाबा, कालच बोललो याच्यावर.
नाही दादा, एकदा संजय राऊतांनी आरोप लावलेला आहे, बीफ खाल्ले होते.
कालच बोललो मी, कालच बोललो. कालच बोललो, कालच बोललो मी याच्यावर सर्व.
संजय राऊतांना आरोप लावलेला आहे.
अरे कालच त्या संजय राऊताचं उत्तर मी दिलंच पाहिजे का? कालच दिलं, त्यांनी दिलं, हॉटेल मालकाने उत्तर दिलंय. हॉटेल मालकाने त्याचं उत्तर दिलं, मला द्यायची गरज नाही आहे. आणि अंधारेचं उत्तर पोलीस इन्स्पेक्टरने दिलं.
भंडारा गोंदिया जिल्ह्याचे
जेव्हा निवडणूक होती लोकसभेची, तेव्हाच सांगितलं होतं की काही लोक सोन्याच्या चमच्याने बदामाचा ज्यूस पिऊन मोठे झालेले आहेत, काहीला घराणेशाही आहे. आमच्यासारख्या कार्यकर्त्याला घराणेशाही नाही आहे. पायी पायी सुद्धा पूर्वपाहणी करू शकतो. पण तेव्हा जनतेने भंडारा गोंदियाच्या आमचं ऐकलं नाही. तेव्हा आम्ही सांगितलं होतं की हाय प्रोफाईल लोक आहे, 5 वर्ष हाय प्रोफाईल वागतील. आमचे सुनील मेंढे बिचारे पायी पायी शिरायचे, आता पडोळे बोनटवर फिरतात. तर भंडारा गोंदियाची जनताच निर्णय करेल.